सोमवारची कहाणी पहिली. ऐका परमेश्वरा सोमवारा तुझी कहाणी. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. मोठा शिवभक्त असे. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा. परंतु हे घडते कसे अशी त्यास चिंता पडली. प्रधानाने युक्ती सांगितली. राजाने दवंडी पिटली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावे. सर्वांना धाक पडला. घरोघरीची माणसे घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासे झाले. त्याचप्रमाणे घरात कोणी दूध ठेवले नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं. मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल घेतलं, 4 तांदळाचे दाणे घेतले, 2 बेलाची पाने घेतली आणि खुलभर दूध नैवेद्याला ठेवले. देवाची प्रार्थना केली. जय महादेवा नंदिकेश्वरा, राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातले, तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधाने तो भरणार नाही, पण मी आपली ते भक्तिभावाने अर्पण करते, असे म्हणून राहिलेले दूध गाभारी अर्पण केले. पूजा घेऊन मागे परतली. इकडे काय चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरुवाने पाहिले, राजाला कळवले, परंतु तिचा काही केला पत्ता लागेना. दुसऱ्या दिवशी राजाने शिपाई देवळी बसविले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला. म्हातारी आली, त्यावेळी गाभारा भरला. राजाने तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिले. तिने कारणे सांगितली. तुझ्या आज्ञेने काय झाले? वासरांचे, मुलांचे आत्मे तळतळले. मोठ्या माणसांची हायहाय माती आली. हे देवाला आवडले नाही, म्हणून गाभारा भरला नाही. याला युक्ती काय करावी? मुला वासरांना दूध पाजावे, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, देवाला पंचामृती स्नान घालावे, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजाने पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेले दूध देवाला वाहिले. हात जोडून प्रार्थना केली व डोळे उघडून पाहता तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिले. लेकी सुनाल घेऊन ती आनंदाने नांदू लागली. तसे तुम्ही नांदा. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण.